हा मुद्दा वाचवला तुम्ही.
हा.
4 वाजता तुम्ही या. हे काय आता आम्ही काय बरेच जण म्हणलं तुम्ही जावा संध्याकाळी या, उद्या थांबता तुम्ही. फोन झाला ना आपला, तुम्ही बोला निर्णय प्रक्रिया काहीतरी सरपंच उपसरपंच चालू आहे, त्यामुळे म्हणलं आम्हाला वाटलं अपेक्षित 4 वाजता येताल तुम्ही.
हा हा
तुम्ही 4 वाजता या, तोपर्यंत आपण सगळे या विषयात काय अडचण सांगू आपण. फक्त तो अर्ज जरा केला तो लय फारच खूप कमी आहे. जो पोलिटिशियनला अर्ज केला ना तर असा अर्ज नसाय पाहिजे. हा काय अर्ज केला,
काय विषय नाही
तेवढा एक पोलिटिशियनचा अर्ज व्यवस्थित करा, बाकी हे चेक करून देतो तोपर्यंत ती हार्ड डिस्क.
वातावरण.
त्या डिस्क कसं आहे आपलं, ते पहिल्यापासून ज्यादा कॅमेरा असल्यामुळे ज्यादा सेव्ह होत नाही. पण ते आता मी का नाही किमान एका महिन्याचा डाटासाठी मी तुम्हाला हे करून देतो की एक महिन्याचा डाटा स्टोअर राहावा आता. हा मेमरी ना, तेच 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 मेमरी वाढवा.
ते डायरेक्ट ह्याच्यातले काढले का, ह्याच्यातले काढले का डायरेक्ट हार्ड डिस्क?
त्याला 20-25 हजार रुपये. हा नाही, ते हे जे आहे ना
कॅमेऱ्यातलीच काढले काय तर.
कॅमेराचे का.
अहो द्या की आम्हाला एक टीबीची हार्ड डिस्क दिल्या.
हा
अर्ज मला वाटतं ज्ञानेश्वर का त्याला, याला ज्ञानेश्वरचा अर्ज
हा नाही नाही नाही.
त्याला ती माहिती फ्रीमध्ये दिली पाहिजे. त्याला दारिद्र्य रेषेखालचा दाखला लावलाय, कशाला त्याला पत्र पाठवून पैसे द्या पैसे द्या, चुकीचं आहे ना.
साहेब असं काय
साहेब,
ती माहिती फ्रीमध्ये द्यायला पाहिजे त्याला.
साहेब, तीच आहे.
त्याला एक काम करा, हे ते आम्हाला द्या की त्याला हार्ड डिस्क द्या की एक माहिती फुकट दिली पाहिजे. काय आता कायदाच सांगतो मी का दुसरं काय सांगतोय?
त्याची किंमत
हॅलो.
ते नाही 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 असं नाही, असं नाही. किंमत काय माझा, आता मी
काल कपाटात
20,000 किंमत.
3 दिवस इथं थांबलो, माझं 1 लाख रुपये नुकसान झालं, मी म्हणू का असं 1 लाख नुकसान झालं वसूल करून द्या?
पिशवी
नाही कसं
असं नाही, माहिती द्यायची.
चेकबुकची अलीकडल्या कप्प्यात
आता कायदा तुम्हीच सांगताय मला,
20,000
ते आपलं तुझं वर चेकबुक असेल,
खूप ग्रामसभा.
20,000 किंमत आहे त्याची.
चेतन
हा
आता ते वाढवायसाठी ते 40,000 घालवायचे त्याला ते कमी.
त्याच्यावर सही करून पुढं आणि
एक टीपीची कितीला एक कितीला मिळते एक टीपी?
4 TB.
नागरिक सही करून
हा
कितीला माहिती नाही, पण ही 4 TB आहे.
चेक तयार करून मी पवनला पाठवून देतो.
मग द्या की त्या ग्रामपंचायत लय आहे.
नाही, ग्रामसेवक आले
तुमच्याकडे 10 होणार ना?
कुठला तरी 2 कॉन्ट्रॅक्टर पकडा की एक टीपीच्या आणून त्याला काय होतंय?
ते गडबडा 3-4 जाणार
तुमच्याकडे 10 10 होणार
हे विचारा.
बरं त्याला
की.
नाही म्हणलं तुझं.
1% कमी द्या, 1%.
कॉन्ट्रॅक्टर गेलेत बिलो मध्ये सगळं.